नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. थोड्या दिवसात हळद काढणीला येते, पण हळद उत्पादकांची चिंता मात्र वाढली आहे. त्याचं कारण म्हणजे हळदीमधला कंदसड. गेल्या काही वर्षात अतिवृष्टीमुळे तसंच सततच्या पावसामुळे आणि पिकांची फेरपालट न केल्यामुळे कंदमाशीचा प्रादुर्भाव वाढलाय आणि या माशीमुळे वाढली कंदसड. त्यामुळे या कंदमाशीचं आणि कंदसडचं नियंत्रण कसं करायचं याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कंदसडाची सुरुवात कंदमाशीमुळे होते, त्यामुळे पहिले तर उघडे पडलेले कंद मातीने झाकून घ्यायचे आणि वेळेवर हळदीची भरणी करायची. आता तुम्हाला अगदी कमी खर्चाचा आणि प्रभावी उपाय सांगते. काय करायचंय तर पहिले एका हेक्टरला 6 याप्रमाणे मातीची किंवा प्लास्टिकची पसरट भांडी घ्यायची. त्यात 200 ग्रॅम भरडलेलं एरंडीचं बी आणि 1.5 लिटर पाणी मिसळायचंय आणि शेतात ठेवायचंय. साधारण 8 ते 10 दिवसांनी या मिश्रणातून येणाऱ्या विशिष्ट वासाकडे कंदमाशा आकर्षित होतात आणि त्यात पडून मरतात. त्यामुळे कंदांचे नुकसान होण्याआधीच किडींचा नाश होतो. यासोबत रासायनिक फवारणी कोणती करायची तेही सांगते. कंदमाशीसाठी 2 मिली क्विनालोफॉस 25% प्रवाही हे कीटकनाशक किंवा 1 मिली डायमेथोएट 30% प्रवाही प्रति 1 लिटर पाणी या प्रमाणात फवारायचं आहे आणि गरजेनुसार 15 दिवसांच्या अंतराने ही फवारणी करावी. रासायनिक फवारणी जरी केली तरी लक्षात ठेवा, हळदीचं पीक काढल्यानंतर पिकाची फेरपालट करायची आहे आणि हळद पीक काढल्यानंतर शेतात राहिलेल्या पिकांचे अवशेष सडके कंद नष्ट करायचे आहेत. आता यानंतर आपण येऊया मूळ मुद्द्याकडे, ते म्हणजे कंदसडाकडे. कंदसडाला कंदकूच किंवा गड्डाकूच असं पण म्हणतात. आता तुमच्या शेतात कंदसड झाली असेल तर पहिले तर कुजलेले कंद उपटून नष्ट करायचे आहेत आणि योग्य आळवणी करणं जास्त गरजेचं आहे. कशाची आळवणी करायची तेही सांगते. जैविक पद्धतीने कंदकूज रोगाचं नियंत्रण करण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेले फुले सुपर बायोमिक्स किंवा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या बायोमिक्सचा वापर करावा. फवारणीद्वारे नियंत्रण करायचं असेल तर 10 मिली प्रति लिटर किंवा अळवणीद्वारे करायचं असेल तर 2 लिटर प्रति एक वापरायचं आहे किंवा रासायनिक फवारणी करायची असेल तर 1 ग्रॅम कार्बेंडाझिम 50 WP किंवा 2 ग्रॅम मँकोझेम 75 WP किंवा 5 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड 50 WP यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन हळद रोपाच्या बुडाजवळ आळवणी करायची आहे. आळवणी करताना जमीन थोडी ओलसर असावी. आळवणी केल्यानंतर पिकाला थोडासा पाण्याचा ताण द्यावा. गरज वाटल्यास पुन्हा एकदा औषधांची आळवणी करायची आहे. यासोबत फवारणी करताना द्रावणात 1 मिली चिकट पदार्थ म्हणजेच स्टिकर प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारायचे आहे.
कंदसडाचं नियंत्रण तर पाहिलं, पण हा कंदसड ओळखायचा कसा तेही समजून घेऊयात. कंदसडमुळे सुरळीतील पानांचे शेंडे वरून आणि कडांनी पिवळे पडतात आणि हळूहळू वाळतात. खोडांच्या बुंद्याजवळचा भाग तपकिरी किंवा काळपट दिसायला लागतो. माती बाजूला करून पहिली तर कंद काळा आणि कुजलेला दिसतो. यासोबत प्रादुर्भावग्रस्त फुटवा ओढला तर तो सहज निघतो. कंद मऊ आणि पचपचीत होतो आणि त्यातून दुर्गंधीयुक्त पाणी बाहेर येत असतं. या रोगामुळे हळद पिकाचं 30 ते 50% नुकसान होऊ शकतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणते वेगळे विषय समजून घ्यायचे असतील तर तेही आम्हाला सुचवा आणि तुमचे विषय घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत नक्की येऊ. अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.